शिरूर तालुक्यातील वडगाव रासाई येथे युवा क्रांती फाउंडेशन अंतर्गत पोलीस मित्र संघटनेची बैठक संपन्न झाली. यावेळी नवीन सदस्य सहकाऱ्यांना ओळखपत्र प्रदान व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघटनेचे पश्चिम maharashtra प्रमुख किरण वाघमारे हे होते. यावेळी संघटनेच्या पुणे जिल्हा संपर्क प्रमुखपदी नव्यानेच नियुक्त झालेल्या समाजशील न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक ज्येष्ठ पत्रकार सुभाष शेटे सर यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करून या संघटनेत स्वागत करण्यात आले. तर संघटनेचे जिल्हाध्यक्ष शिवाजीराव शेलार यांनी या बैठकीचे आयोजन केले होते. यावेळी संघटनेचे पुणे जिल्हा संपर्क प्रमुख ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक सुभाष अण्णा शेटे यांनी यावेळी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. तर संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष रवींद्र सूर्यवंशी यांची समाज प्रश्नांविषयी असलेली तळमळ व आपणासाठी उपलब्ध करून दिलेले युवा क्रांती पोलीस मित्र संघटनेचे व्यासपीठ यांचा सामाजिक प्रश्नांसाठी योग्य उपयोग करण्याचे आवाहन पत्रकार सुभाष शेटे यांनी यावेळी मार्गदर्शन करताना केले.
नमस्कार, मी शिवाजी पोपटराव शेलार, युवा क्रांती पोलीस मित्र संघटनेचा पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून काम करतोय. काल आपण आपल्या युवा क्रांती संघटनेच्या माध्यमातून जे नवीन सदस्य आपल्या भागामध्ये जोडले गेलेले आहेत ते सदस्यांचं ID card वाटपासाठी आपण काल वडगाव रासाई गावामध्ये एक छोटीशी मिटिंग त्या ठिकाणी घेतली होती. त्या मिटिंगसाठी पश्चिम maharashtraचे अध्यक्ष सन्माननीय किरणजी वाघमारे सर, ज्यांची आपल्याकडं कालच सन्माननीय आपल्या कल्पनाताई पुंडे आणि गायकवाड आप्पा यांच्या माध्यमातून ज्यांची काल आपल्या संघटनेमध्ये पुणे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख म्हणून ज्यांची नियुक्ती झाली ते सन्माननीय पत्रकार सुभाषजी शेटे साहेब, उपाध्यक्ष सन्माननीय वैशालीताई बांगर असतील, जिल्हाध्यक्ष सन्माननीय ताई रोकडेताई असतील, सचिव मंगलताई सासवडे होत्या, आपले सन्माननीय घारेमामा बांगर साहेब, हे सर्वच त्या ठिकाणी या सर्वांनी उपस्थित राहून आपल्या सर्व युवा क्रांतीच्या सदस्यांना संघटनेबद्दल एक चांगल्या पद्धतीचं मोलाचं मार्गदर्शन केलं. त्याबद्दल मी सर्व पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक आभार मानतो.
यावेळी पश्चिम maharashtra प्रमुख किरण वाघमारे, पुणे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख ज्येष्ठ पत्रकार सुभाषराव शेटे, जिल्हा अध्यक्ष शिवाजीराव शेलार, जिल्हा महिला उपाध्यक्ष वैशालीताई बांगर, जिल्हा सचिव मंगलताई सासवडे, पुणे जिल्हा कार्याध्यक्ष अंकुश घारे, चंद्रकांत बांगर, कवठे यमाईचे सामाजिक कार्यकर्ते विलासराव रोहिले व नवीन सदस्य यावेळी उपस्थित होते. देवकीनंदन शेटे, संपादक, Samajsheel News, Shirur, Pune.